प्रेम प्रेम त्याच्यावर करा जो तुमच्यावर प्रेम करेल, स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास ठेवेल. तुम्ही फक्त त्याला सांगा की दोन मिनिटं थांब आणि तो त्या क्षणासाठी आयुष्यभर थांबेल. प्रेम करायचे तर असे करायचे की ती व्यक्ती आपल्याला मिळो अथवा ना मिळो, पण कधी त्या व्यक्तीने प्रेम शब्द जरी ऐकला ना तरी आपली आठवण आली पाहिजे. खूप प्रेम करतो तुझ्यावर, सत्य हे जाणून बघ, एकदा तरी मला तू आपले मानून बघ. प्रेम खूप सोपे असते पण ते सर्वांनाच जमत नसते. तुझ्या प्रेमाचा रंग तो तुझ्या प्रेमाचा रंग तो अजूनही बहरत आहे. शेवटच्या क्षणापर्यंत मी फक्त तुझाच आहे. प्रेम कधी मिळत नाही, समोरच्याच्या मनात असावे लागते आणि समोरच्याच्या मनात रुजायला ते देवाला मान्य असावे लागते. प्रेम मिळवण्याच्या प्रयत्नात कधी कधी आयुष्याची खेळणीही बनून जाते. ज्याला आपण हृदयात ठेवण्याचा प्रयत्न करतो ते चेहरे फक्त आठवण बनून राहतात. जीवनात दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक वेळ आणि दुसरे प्रेम. वेळ ही कुणाची नसते आणि प्रेम हे प्रत्येकाचे होत नसते. दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित काहीसे होऊन पडते, तसेच काहीसे पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येते. कुणीतरी खरे सांगितले होते, एकटे राहायला शिका म्हणून, कारण प्रेम कितीही खरे असले तरी शेवटी साथ सोडून जातेच. प्रेम असो वा मैत्री, जर हृदयापासून केली तर त्याच्याशिवाय आपण एक मिनिट पण राहू शकत नाही. अगदीच कठीण नसते कुणाला तरी समजून घेणे, समजून न घेता काय ते प्रेम करणे. खूप सोपे असते कुणीतरी आवडणे, पण खूप कठीण असते कुणाचे तरी आवडीचे होणे. रुसवणे आणि मनवणे हा जीवनाचा एक भागच आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्या, तात्पुरते रुसा, पण मनात आदर आणि प्रेम कायम ठेवा. प्रेमामध्ये वाद नसावा तर संवाद असावा, राग नसावा अनुराग असावा, जीव देणे नसावे जीव लावणे असावे, तुमच्यासाठी काय पण नसावे, तू तिथे मी असावे. विखुरलोय मी माझे प्रेम तुझ्या सर्वांच त्या वाटावरती, लहरू दे नौका तुझ्याही भावनांची, स्वर उधाणलेल्या माझ्या हृदयांच्या लाटांवरती.
भाषा प्रेमाची आज मला कळते आहे, न कळत माझे मन तुझ्याकडे वळते आहे. नाही आठवण काढलीस ना तरी चालेल, पण विसरून मात्र जाऊ नकोस. प्रेम हे तेव्हाच टिकते जेव्हा ते दोघांनाही हवे असते. मग ते टिकवण्यासाठी दोघे भांडतातही आणि समजूनही घेतात. किती प्रेम आहे तुझ्यावर खरेच नाही सांगणार, आता सावलीसारखे राहणार तुझ्यासोबत, पण दिसू नाही देणार. हवी होती फक्त दोन अक्षरं, हवी होती फक्त दोन अक्षरं, पहिले होते प्रे, दुसरे होते म. प्रेमात पडणे नको रे बाबा असे सारेच म्हणतात, तरीही आयुष्यात एकदा तरी सगळेच प्रेमात पडतात. जगातील सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे प्रेम, ते सहज मिळत नाही. आपण स्वतःपेक्षा त्या व्यक्तीला आपल्या जीवनात जास्त महत्त्व देतो. मग मग ती व्यक्ती आपल्याला कितीही रडवू द्या किंवा कितीही दुखवू द्या, आपले मन त्या व्यक्तीच्या प्रेमात एका प्रकारे पागल होऊन जाते. जर तुम्हाला प्रेम झाले आहे की नाही ओळखायचे असेल ना, तर स्वतःमध्ये झालेले काही बदल पहा. जसे एखाद्या व्यक्तीशिवाय तुम्ही राहू शकत नाही. तुम्ही हजारो लोकांच्या मध्ये वावरून सुद्धा तुम्हाला नेहमी त्याच व्यक्तीचा चेहरा दिसतो. आयुष्यभरासाठी साथ द्यायची की नाही हा निर्णय तुझा आहे, पण मरेपर्यंत तुझी साथ देईन हा शब्द माझा आहे. मनात प्रेम असेल ना तर सगळ्या गोष्टी समजून घेता येतात. कोणाला मिळवणे याला प्रेम म्हणत नाही, कोणाला मिळवणे याला प्रेम म्हणत नाही, तर कोणाच्या तरी मनात आपली जागा निर्माण करणे यालाच तर खरे प्रेम म्हणतात. जीवापाड प्रेम केल्यावर कळते की प्रेम म्हणजे काय असते. तुम्ही प्रेम कोणावरही करा, पण ज्याच्यावर कराल त्याच्यावर अगदी शेवटपर्यंत करा. खऱ्या प्रेमकथांना कधीही शेवट नसतो. देवपन्ना माहीत नाही कसे नाते जुळवितो. अनोळखी माणसाला हृदयात स्थान देतो. ज्यांना कधी ओळखतही नसतो त्यांना फार जीवाचे जिवलग बनवतो. जर ती व्यक्ती तुम्हाला सोडून दुसऱ्या कोणाशी बोलली तर ते तुम्हाला सहन होत नाही आणि त्या व्यक्तीसोबत तुम्ही तासन तास राहिल्यावर सुद्धा फक्त काही मिनिटे राहिल्यासारखे वाटते. त्या व्यक्तीसोबत घालवलेला प्रत्येक क्षण पुन्हा पुन्हा जगावासा वाटतो आणि ती व्यक्ती संपूर्ण आयुष्यभर आपल्यासोबत राहावी असे प्रत्येकाला वाटत असते.
प्रेम आणि कौतुक योग्य वेळी व्यक्त न केल्यास त्याची किंमत शून्य असते. जो खरे प्रेम करतो त्याचीच ओंजळ नेहमी खाली राहते. प्रेमात शंका आणि राग तेच लोक करतात ज्यांना तुम्हाला हरवण्याची भीती असते. आज किनाऱ्यावर प्रत्येक लाट चिंब चिंब भिजली होती, तेव्हा आठवले कुशीत माझ्या येऊन तू निजली होती. साखर गोड आहे कागदावर लिहून चालत नाही. साखर गोड आहे कागदावर लिहून चालत नाही, खाल्ल्यावरच तिची चव कळते. तसेच नाते, मैत्री, प्रेम आहे सांगून समजत नाही, तर ती प्रतिसाद देऊन टिकवावी लागते. प्रेमात एकदा खाल्ला धोका, आता प्रेमात पडायची इच्छाच नाही. आता जीवनात फक्त हसायचे आणि हसवत राहायचे, आता परत रडायची इच्छाच नाही. प्रेम म्हणजे गुलाबी थंडी, प्रेम म्हणजे गुलाबी थंडी, प्रेम म्हणजेच गर्द धुक्यांची बंडी, प्रेम म्हणजे वात्सल्याची दहीहंडी आणि प्रेम म्हणजे आनंद स्वच्छंदी. कुणावरही प्रेम करणे हा वेडेपणा, कुणीतरी आपल्यावर प्रेम करणे ही भेट, आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्यानेही आपल्यावर प्रेम करणे म्हणजे नशीब. प्रत्येक गोष्टीवर रागावणारी माणसे तीच असतात जी वेळोवेळी स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याची काळजी घेतात. जीवन जगता जगता एकदाच प्रेम करायचे असते, तेच प्रेम आयुष्यभर मनात जपायचे असते. तर मग माझ्या मित्रांनो, आवडले काय हे प्रेमावर हृदयस्पर्शी सुविचार? जर आवडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.